Hi friends, welcome my YouTube channel Shweta's Homeमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहोत मॉलला, गेम झोन वर्ल्ड आणि मी अँड आईला. तर आईला इथे पायऱ्यांनी चढता येत नव्हतं, तर इथे आम्ही वरती आल्यानंतर गेम झोन वर्ल्डला पहिल्यांदा आलो. इथे खूप साऱ्या अशा जे टॉईज आहेत लहान मुलांसाठी खेळण्यासाठी वगैरे खेळणे आहेत, ते इलेक्ट्रॉनिक खेळणे आहेत. तर तुम्ही बघू शकता बाईक, कार, त्यानंतर खूप असे वेगवेगळे आयटम्स इथे खेळण्यासाठी आहेत. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत खेळण्यासाठी वेगवेगळे असे व्हरायटीज इथे आहेत. तर मयूरसाठी आम्ही हॉर्स रायडिंग चूज केलं होतं, त्याच्या आवडतीचं आहे. तो पहिले 2-3 वेळा हे खेळून गेला आहे. त्यानंतर आपल्याला प्लस पॉईंट पण जमा करायचे असतात. फर्स्ट जर आलो तर पुन्हा एकदा खेळण्याचा चान्स मिळतो. त्यामुळे मयूर खूप एन्जॉय करून हे खेळत होता. त्यानंतर कार्तिकीने देखील वॉटर जी गेम आहे तर ती गेम खेळली. तुम्ही बघू शकता इथे खूप सारे असे वेगवेगळे गेम्स आहेत. त्यानंतर इथे छोट्या मुलांसाठी खेळण्यासाठी बॉल्स वगैरे आहेत. इथे मोठ्या मुलांच्या कार्स वगैरे आहेत. हे विंग तिकीट हे काउंट आहे. त्यानंतर इथे बास्केटबॉल वगैरे आहे. कार्स अशा प्रकारे इथे कार्स खेळण्यासाठी मिळतात. या कार्स खेळतात कमी आणि धडकवतातच जास्त, तुम्ही बघू शकता. असं बास्केट वगैरे खेळायला आहे मोठ्यांसाठी पण. तर इथे खूप असे वेगवेगळे प्रकारचे खेळण्याच आहेत. तर तुम्ही बघू शकता. तर तुम्ही सुद्धा एखाद्या संडेला वगैरे विकेंडला इथे एन्जॉय करण्यासाठी येऊ शकता. खूप छान छान असे टॉईज इथे अवेलेबल आहे खेळण्यासाठी. तर हे रेनबो आहे, यात बॉल वगैरे काउंट करायचं आहे. यानंतर इथे टेडी टॉईज आहे, तर हे कलेक्ट करायचे असतात. हाय. तर यात देखील रायडिंगसाठी असतं मोठ्यांसाठी. यात आहे कॅन्डी. त्यानंतर इथे खूप सारे असे गेम्स आहेत. तर आता यानंतर आम्ही निघालो आहोत मॉलकडे. मी अँड I mall आहे. तर हे इथे रेस्टॉरंट आहे.
मी अँड आईमध्ये आम्ही आलो आलो आहोत. तर त्यानंतर इथे खूप सारे व्हरायटीजचे कपडे अवेलेबल्स आहेत. जेंट्स, लेडीज दोन्ही आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत खूप खूप सारे व्हरायटीज आहेत, साड्या आहेत. तर आईने वेअर केलेली साडी देखील इथलीच आहे. तुम्ही बघू शकता, खूप असं सुंदर असं कलेक्शन इथे अवेलेबल आहे. आम्ही देखील काही छोटी मोठी शॉपिंग केली. त्यानंतर मयूरसाठी देखील कपडे घेतले. त्यानंतर खाली आल्यानंतर देखील इथे जुडिओ वगैरे मॉल आहे. तर जुडिओ मॉलमध्ये कार्तिकीसाठी काही कपडे खरेदी केले आणि निघालो आहोत आता आम्ही. मयूरनी देखील फोटोशूट केलं, त्याचे फोटो तुम्ही बघू शकता. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा vlog कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you for watching this video.